नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर बघा, आपले भरपूर प्रमाणात सणवार असतात, तर बऱ्याच वेळा आपण काय करतो, वेगवेगळे गोडधोड पदार्थ बनवतो. तर आता काही काही सणावाराला आपल्याला जर काही वेगळं काहीतरी खावंसं वाटलं, वेगळं काही करावंसं वाटलं, तर आपण आता हे सुद्धा आपण करू शकतो. तर हे आहे इमरती. तर आता जिलेबीचा सुद्धा आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही अजून बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि ही इमरती जी आहे तर अतिशय टेस्टी आणि छान अशी चवीची लागते. तर आता करायला जरी अवघड दिसत असली तर अतिशय सोप्या पद्धतीने मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला बऱ्याच टिप्ससह सांगितलेलं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा आणि फॉलो करा. चला तर मग ही इमरती कशी बनवायची ती आज आपण पाहायची. तर पहिल्यांदा आपल्याला लागेल इमरती बनवण्यासाठी उडीद डाळ. तर एक वाटी मी उडदाची डाळ घेतलेली आहे. तर आता ती 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुतली आणि आता आपल्याला 4 ते 5 तासासाठी भिजत घालायची. त्याच्यापेक्षा जास्त भिजत घालू नका, कारण त्याला वास खूप जास्त येतो आणि चांगला वास येत नाही नंतर जास्त भिजल्यानंतर मग इमरती आपली चांगली होणार नाही. जास्तीत जास्त 4 ते 5 तासापर्यंत ही डाळ भिजवून घ्यायची. तर बघा, आपली ही डाळ चांगली भिजलेली आहे, 4 ते 5 तास जवळपास झालेली आहेत. आता हे पाणी सगळं निथळून घेऊन आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी बारीक पेस्ट, स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची. तर पाणी अजिबात घ्यायचं नाही आहे.
तुम्हाला जेवढं पाणी कमी वापरता येईल तेवढं पाणी कमी वापरा तुम्ही.
आणि जर तसं जर होत नसेल बारीक पीठ तर अगदी पोहे खाण्याच्या चमच्याने 1 ते 2च चमचे तुम्ही प्रत्येक बॅचला तुम्ही घालू शकता. तर आता एवढ्या डाळीचे आपण 2 ते 3 बॅचमध्ये आपण हे पेस्ट करणार आहोत. तर आता बघा, ही तिसरी बॅच आहे. तर मी पोहे खायचे जे चमचे असतात तर 1 ते 2च चमचे फक्त पाणी वापरलेलं आहे आणि अगदी स्मूथ अशी पेस्ट केलेली आहे. आता तुम्ही बघू शकताय बघा, अगदी बारीक पेस्ट ही झालेली आहे. तुम्हाला मी आता दाखवते बघा. तर आता हे जे आहे, आता एकदा पहिल्यांदा तुम्हाला मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. तर आता हे जे आहे आपण फेटण्याच्या अगोदर हे पीठ त्यामध्ये टाकायचं आहे. तर बघा, अगदी तळाशी हे पीठ जाऊन बसलं आहे. तर आता आपल्याला हे नंतर फेटून घ्यायचं आहे. तर हे बघा, अतिशय मस्त असं हे स्मूथ आपलं हे पीठ झालेलं आहे. आणि आता हे आपण फेटून घेऊयात. तर तुम्ही हाताच्या साह्याने सुद्धा फेटून घेऊ शकता, बीटरच्या साह्याने फेटू शकता किंवा हँड मिक्सर असेल त्याने फेटू शकता.
पण आपल्या मिक्सरवरती हे फेटलं जात नाही. तर आता हे जे आहे आपण विस्करच्या साह्याने भरपूर प्रमाणात असं बराच वेळ फेटणार आहोत. अगदी 5 ते 6 मिनिट एकसारखं फेटून घेतल्यानंतर हे पीठ अगदी फ्लफी बनतं. अगदी मस्त फेटलं गेलं की हे पीठ अगदी छान झालं की आपले हे इमरती जे आहेत ते छान चांगल्या बनतात. तर आता थोडंसं फेटल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत 2 चमचे कॉर्नफ्लॉवर. तर आता कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर काय होतं, ही थोडीशी क्रिस्पी बनते आणि जो पाक जो आहे तो छान असा व्यवस्थित असा मध्ये जाऊन बसतो आणि मस्त ही जी इमरती आहे व्यवस्थित असा पाक पिऊन घेतल्यानंतर आपली ही इमरती छान गोड लागते. आता केशरी रंग मी त्यामध्ये घातला आहे. तर तुम्हाला जर रंग आवडत नसेल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल, पण ही जी इमरती आहे तर केशरी रंग त्याचा खूप छान दिसतो, त्यामुळे मी घातलेला आहे. आता बघा पुन्हा आपण राहिलेलं जे आहे फेटायचं तर एकसारखं पद्धतीने असं फेटून घ्यायचं. तर जेवढं जास्त फेटून घ्याल तेवढी इमरती आपली छान बनते. तर आता आपण हे चांगलं फेटून घेतो. तर बघा आता हे जे फेटलेलं आहे तुम्ही बघू शकताय, त्याची क्वांटिटी पण बघा कशी झालेली आहे. भरपूर असं त्याची क्वांटिटी वाढलेली दिसते आणि मध्ये असं मस्त हवा भरलेली दिसते बघा. तर अशा पद्धतीने आपण हे फेटून घेतलं आहे. तर आता पुन्हा त्याच पाण्यामध्ये आपण आता पीठ टाकून बघूयात. तर मगाशी हे पीठ अगदी तळाशी गेलेलं होतं आणि आता बघा एकदम पाण्यावरती तरंगते. म्हटल्यानंतर हे पीठ आपलं छान असं फेटलं गेलेलं आहे आणि इमरती करण्यासाठी हे पीठ रेडी झालेलं आहे. आता आपण पहिल्यांदा करून घेऊयात पाक. तर 2 वाट्या मी कढईत साखर घातलेली आहे आणि निम्म म्हणजेच 1 वाटी पाणी घातलं. तर आता याचा पाक आपल्याला बनवायचा आहे, पण हा पाक जो आहे तो थोडासा कमी बनेल. थोडासा जर जास्त बनवला तर इमरती त्यामध्ये छान अशी भिजली जाईल. त्यासाठी आपण पाक थोडासा पुन्हा वाढवूयात. मी 1 वाटी पुन्हा साखर त्यामध्ये टाकते आणि अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे, म्हणजेच पूर्णतः 3 वाट्या साखर घेतलेली आहे आणि त्याच्या निम्म म्हणजे 1.5 वाटी मी पाणी घालून आता हा आपल्याला एक तरी पाक करायचा आहे. तर पाक उरणारच आहे. पाक उरल्यानंतर त्यात आपण दुसऱ्यासुद्धा काही रेसिपीज करू शकतो किंवा गोड काही पदार्थ करू शकतो. आता मध्यम गॅसवरती हा पाक आपण आता हलवून घेऊयात. म्हणजे साखर विरघळल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत दूध. तर आता यामध्ये जी मळी असते तर ती सगळी वर येते आणि पाक आपला स्वच्छ होतो. तर आता दूध घातल्यानंतर बघू शकताय तुम्ही, ह्या बघा अशी मळी वर आलेली आहे. तर आता गाळणीने मी सगळी ही काढून घेते. आपला बघा आता हा पाक जो आहे तो अगदी स्वच्छ झालेला आहे.
तर अशा पद्धतीने तर पुन्हा आता मंद गॅसवरती हा उकळल्यानंतर आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. तर बघा आता हा पाक तुम्ही बघू शकताय. आता मी चमच्याने पण तुम्हाला दाखवते आणि हाताने सुद्धा दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने हा पाक आपला तयार झाला पाहिजे. अगदी एक तार जेव्हा येईल तेव्हा हा पाक आपला तयार झालं असं समजायचं. आता त्यामध्ये मी थोडासा लिंबाचा एक 2-3 थेंब लिंबाचा रस टाकला आहे आणि पाकामध्ये सुद्धा केशरी रंग टाकलेला आहे. म्हणजे जी इमरती आहे मस्त केशरी रंग येतो त्याला आणि खूप छान दिसते सुद्धा. तर आता हे पाकामध्ये सगळं मिक्स केल्यानंतर आपण आता पाक खाली उतरवून ठेवला आहे गॅसच्या. आता इकडे बघा, मी एक प्लॅस्टिकचा जो कोन असतो, आपण केकवर डिझाईन करण्यासाठी जो कोन वापरतो व्हिप क्रीमसाठी, तर तो कोन घेतला आहे. तो तुमच्याकडे ते जर नसेल तर तुम्ही काय करा, आपले दुधाची पिशवी असते किंवा मिठाची कॅरी बॅग असते, जाडसर ज्या असतात त्या तुम्ही वापरू शकता. त्याच्या कडेला एक बारीकसं होल करून घेऊन त्यामध्ये तुम्ही हे पीठ भरून आपण ही इमरती करू शकतो. तर आता हा कोनामध्ये मी सर्व म्हणजे निम्मं पीठ भरलेलं आहे. आता कात्रीच्या साह्याने अगदी बारीक असं होल पाडून घ्यायचं आहे. तर आता मी वर रबर लावून घेते पॅक असा.
आपल्याला बघा इमरतीसाठी किंवा जिलेबीसाठी हा कोन किंवा प्लेन असा पॅन हवा असतो, पण ते नसेल तरीसुद्धा आपण ते ॲडजस्ट करू शकतो. तर कोनाऐवजी आपण प्लॅस्टिकचा जाड असा कागद वापरू शकतो आणि पॅनऐवजी आपण थाळीसुद्धा वापरू शकतो.
तर बघा आता हे कात्रीच्या साहाय्याने छोटंसं मी होल पाडून घेतलेलं आहे. आता याने आपण इमरती करायची. तर आता एका प्लेटमध्ये आपण पहिल्यांदा बघा करून बघूयात. तर छान अशी ही जिलेबी पडती. तर आता बघा इकडे गॅसवरती मी तेल तापायला ठेवलेलं आहे आणि तुम्हाला स्लो असं दाखवते कशा पद्धतीने डिझाईन करायची. तर पॅनमध्ये मी तेल तापल्यानंतर, तेल पण आपल्याला जास्त तापवायचं नाही, तर थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण आता ही इमरती टाकायची. तर तुमच्याकडे जर पसरट किंवा प्लेन पॅन नसेल तर तुम्ही घरातली थाळीसुद्धा वापरू शकता. ती गॅसवर ठेवून तुम्ही त्यामध्ये तेल टाकून किंवा तुपावरसुद्धा ही इमरती आपण करू शकतो. तर बघा अशा पद्धतीने आपण ही डिझाईन करायची. तर बघा आता आपण चकलीला जे वेढा घालतो तर ते 2 किंवा 1 टाकायची गोल आणि त्यावरती ही गोल गोल अशी ही डिझाईन करायची. तुम्हाला त्यामुळे स्लो दाखवते अगदी व्हिडिओ करून. तर हे बघा गोल आकार करायचा आहे आणि त्यावरती ही डिझाईन करायची. तर अशा पद्धतीने येत जरी नसेल तरी असं जर आपण व्यवस्थित असं निरीक्षण केलं तर आपल्याला लगेच जमेल. तर आता मीडियम गॅसवरती आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर छान असं कुरकुरीत होईपर्यंत तळायचं आहे.
तर ह्या ज्या टिप्स मी ज्या सांगितल्या त्या जर फॉलो केल्या तर तुम्हाला लगेच अशी ही इमरती पहिल्यांदाच छान अशी जमेल. तर दोन्ही साईडनी व्यवस्थित आपण एकसारख्या क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायच्यात आणि हे तेलाचे जे बुडबुडे आहेत ते कमी होईपर्यंत तळायचे. तर तेलामध्ये तुम्ही तळू शकता, तुपामध्ये तळू शकता. तर बघा आता ही बुडबुडे अगदी कमी झालेले आहेत, म्हणजेच आपली ही इमरती जी आहे ते तळून झालेली आहे. आपण आता काढून घेऊयात. आता काढून घेतल्यानंतर आपला जो पाक आहे तो कोमट असावा. जर थंड झाला असेल तर थोडासा गरम करून तुम्ही घेऊ शकता. तर आता कोमट पाकामध्ये आपण हे इमरती टाकूयात आणि आपण जे पुन्हा दुसरे जे बॅचच्या आपण इमरती तळायला टाकतो आणि ते झाल्यानंतर जेव्हा काढतो तेव्हा हे तुम्ही या पाकातून ह्या इमरती बाहेर काढू शकता. म्हणजे जास्तीत जास्त 2 ते 3 मिनिट तरी पाकामध्ये छान अशा बुडवून ठेवायच्यात, म्हणजे ह्या पाक चांगल्या पितात आणि मस्त मध्ये असं पाक आपला मुरला जातो. तर बघा आता आपण 2-3 मिनिटांनी हे काढून बाहेर घेऊयात. तर मस्त अशी बघा आपली इमरती तयार झालेली आहे आणि खाण्यासाठी सुद्धा रेडी झालेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण दुसरी किंवा तिसरी बॅच आपण बघूयात. पुन्हा मी तुम्हाला दाखवते. तर बघा रंग पण किती छान आलेला आहे. हे बघा अशा पद्धतीने आपण इमरती तेलामध्ये टाकूयात. पहिल्यांदाच जरी तुम्ही करत असाल, हे व्यवस्थित जर बघितलं तर लगेच तुम्हाला जमेल. दिसायलासुद्धा खूप छान आणि टेस्टलासुद्धा खूप छान लागते. नक्की तुम्ही एखाद्या सणाला किंवा गोड काही खावंसं वाटलं की हे एकदा करून पहा. तर बघा तळून झाल्यात, आपण आता काढून पाकामध्ये टाकूयात. तर बघा अशाच पद्धतीने आपण सगळे इमरती करून घेऊयात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा आणि आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर बघा झाली की नाही घरच्या घरी आपण हलवाईच्या दुकानात मिळते तशी इमरती जशीच्या तशी तयार. तर तुम्ही पण नक्कीच ह्या टिप्स फॉलो करून घरी तयार करून पहा, अगदी मस्तच होणार आहे. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.